आपलं भविष्य सुरक्षित व्हावं यासाठी आपण आपल्या पगारातून शक्य होईल तितका पैसा बचत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण आपल्याला पाहिजे तितकी बचत होत नाही. त्यामुळं साहजिकच भविष्याची चिंता आपली काही पाठ सोडत नाही. तरीही आपली जास्तीत जास्त बचत व्हावी यासाठी कित्येक जुगाड देखील आपण करतो, पण अनेकदा तेही यशस्वी होत नाही. त्यातल्या त्यात आपलं महिन्याचं उत्पन्न जर अगदीच कमी म्हणजे पंधरा वीस हजार किंवा त्यापेक्षाही कमी असेल तर गुंतवणूक करण्यासाठी आपल्याकडे विशेष काही पर्याय नसतात. त्यामुळे इच्छा असूनही पैशाची गुंतवणूक करता येत नाही. त्यावर अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाच्या स्कीम सरकारने आणलेल्या आहेत. त्या आपल्यापैकी काही जणांना माहिती असतात, पण त्याचा नेमका फायदा किती आणि कसा होईल हे नेमकं माहिती नसल्यानं आपण त्याकडे कानाडोळा करतो. आता अशाच तीन स्कीम आपण पाहणार आहोत ज्यामुळे अगदी कमी पैशात आपण योग्य गुंतवणूक करून आपला फायदा करून घेऊ शकतो. आता या तीन स्कीम कोणत्या आहेत, त्याचा फायदा आपल्याला किती आणि कसा होईल ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. आधुनिक तंत्रज्ञान आल्यानंतर post office कडे जाणाऱ्या वाटा आपण कधीच बंद केलात, पण post office च्या माध्यमातून सरकारनं अनेक योजना करू केलात. त्यातल्या अनेक योजना गुंतवणुकीसाठी बेस्ट आहेत. त्यातल्या त्यात या महत्त्वाच्या तीन योजना आपलं भविष्य सुरक्षित करणाऱ्या आहेत. त्यातली पहिली योजना म्हणजे पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना. आता या योजनेचं नाव आपण कित्येकदा ऐकलंय, पण आता यातलं फायद्याचं गणित समजून घेऊ. भारत सरकारनं दोन हजार पंधरा मध्ये ही योजना सुरू केली होती. ज्याचं उत्पन्न कमी आहे अशा नागरिकांसाठी ही योजना अत्यंत प्रभावी ठरली. ज्यांना कमी पगार आहे त्यांना एकदमच कमी खर्चात ही योजना विमा संरक्षण देते. यामध्ये आपल्याला करायचं काय, तर वर्षाला फक्त चारशे छत्तीस रुपये गुंतवायचे. म्हणजे काय, तर महिन्याला फक्त छत्तीस रुपये वाचवायचे. हे बाजूला काढलेले छत्तीस रुपये आपल्याला तब्बल दोन लाखांचं विमा संरक्षण मिळवून देऊ शकतात. जर दुर्दैवानं आपला नैसर्गिक किंवा अपघातामुळे मृत्यू झालाच तर याचा लाभ आपल्या फॅमिलीलाही मिळू शकतो. आता यासाठी काही वयाची मर्यादा आहे का, तर हो, यासाठी आपलं वय अठरा ते पन्नासच्या मध्ये असावं. आपल्या मृत्यूनंतर आपल्या फॅमिलीची परेशानी होऊ नये यासाठी ही गुंतवणूक बेस्ट आहे. जर याही पेक्षा कमी पैशात आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर यातली दुसरी योजना एकदम बेस्ट असल्याचं बोलल्या जात आहे. ती योजना म्हणजे पंतप्रधान सुरक्षा विमा योजना. आता ही देखील विम्या संदर्भात योजना असली तरी आपण आधी पाहिलेल्या पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनापेक्षा ही कशी वेगळी आहे आणि फायद्याची ती पाहू. या योजनेचे सगळ्यात मोठे दोन प्लस पॉइंट आहेत. त्यातला पहिला पॉइंट म्हणजे या योजनेचा वार्षिक प्रीमियम फक्त वीस रुपये. या वीस रुपयांच्या गुंतवणुकीतून दोन लाखांपर्यंतचा फायदा आपल्याला भेटू शकतो. अर्थात वीस रुपये वार्षिक हप्ता म्हणून सगळ्यांना परवडणार आहे.
यात जर अपघातामुळे मृत्यू आला तर दोन लाखांचा विमा मिळतो. जर अपघात झाला पण मृत्यू झाला नाही तरी याचा फायदा मिळतो. यामध्ये दोन्ही डोळे किंवा दोन्ही हात किंवा पाय निकामे झाले तर देखील दोन लाख रुपयांचा विमा मिळतो. आणि जर एका डोळ्याची दृष्टी किंवा एक हात किंवा एक पाय निकामी झाला असला तर एक लाख पर्यंत विमा मिळतो. यातला दुसरा प्लस पॉइंट म्हणजे यासाठी वयाची मर्यादा अठरा ते सत्तर अशी आहे. जर तुम्ही हातावरचे कामगार असाल, शेतकरी असाल किंवा तुमचा लहानसा एखादा उद्योग असेल तर यातली तिसरी योजना आपल्या वृद्ध काळासाठी अत्यंत महत्त्वाची समजली जाते. कारण हल्ली अनेक सरकारी नोकरदारांना देखील पेन्शन सुविधा नसते. खाजगी क्षेत्रात तर तसं काही गणित नसतंच. त्या अनुषंगानं असंघटित कामगारांचा विचार करून सरकारनं अटल पेन्शन योजना सुरू केली आहे. सर्वसामान्य गरीब मध्यमवर्गीय नागरिकांना आपलं म्हातारपण सुरक्षित करता यावं यासाठी ही योजना संजीवनी असल्याचं बोलल्या जात आहे. या योजनेत निवृत्तीच्या वयानंतर म्हणजेच साधारणपणे साठ नंतर एक हजार ते पाच हजार पर्यंत पेन्शन मिळतं. अर्थात ही रक्कम आपण किती हप्ता भरतो त्यानुसार ठरते. म्हणजेच जर वयाच्या अठराव्या वर्षापासून जर प्रत्येक महिन्याला बेचाळीस रुपये आपण गुंतवले तर निवृत्तीच्या वयानंतर एक हजार रुपये दर महिन्याला मिळू शकतात. जर याच वयापासून आपण दोनशे दहा रुपयांची दर महिन्याला गुंतवणूक केली तर निवृत्तीच्या वयानंतर पाच हजार रुपये दर महिन्याला मिळू शकतात. अर्थात यासाठी आपलं वय अठरा ते चाळीसच्या मध्ये असणं आवश्यक आहे. म्हणजेच या तिन्ही योजनेच्या माध्यमातून अगदी काही रुपयांमध्ये आपलं आणि आपल्या फॅमिलीचं भविष्य आपण सुरक्षित करू शकतो. तर एकूणच या तिन्ही योजनेची माहिती आपल्याला कशी वाटली आणि जर या व्यतिरिक्त आपल्याला इतर योजनेची माहिती जाणून घ्यायची असल्यास कमेंट्स करून नक्की सांगा आणि अर्थात सबस्क्राईब करायला विसरू नका.